प्राचीन संस्कृतीचे अवशेष सापडलेले जोध हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? अकोले, संगमनेर, राहता, नेवासा. योग्य उत्तर आहे नेवासा. अहमदनगर पोलीस दोन हजार तेवीसला प्रश्न विचारला गेला आहे. जैनांच्या पवित्र ग्रंथाला काय म्हणतात? आगमसूत्र, अंग, पर्व, उपग. याचं योग्य उत्तर आहे आगमसूत्र. भंडारा पोलीस दोन हजार तेवीसला हा प्रश्न विचारला गेला आहे. बाबरचे आत्मचरित्र बाबरनामा हे डॅश भाषेत रचले गेले आहे. अरबी, फारसी, तुर्की, उर्दू. सोलापूर शहर चालक दोन हजार चोवीसला प्रश्न विचारला गेला आहे. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असणारा देवगिरी किल्ला कोणत्या राजां कोणत्या राजघराण्याने स्थापित केला आहे? यादव घराणे, खिलजी घराणे, चालुक्य घराणे, तुघलक घराणे. याचं योग्य उत्तर आहे यादव घराणे. छत्रपती संभाजीनगर पोलीस दोन हजार तेवीसला प्रश्न विचारला गेला आहे. कैलास मंदिराची निर्मिती कोणत्या राजवटीत झाली? चालुक्य, पल्लव, मौर्य, राष्ट्रकूट. याचं योग्य उत्तर आहे राष्ट्रकूट. सिंधू न सिंधुदुर्ग पोलीस दोन हजार चोवीसला प्रश्न विचारला गेला आहे. पुढीलपैकी कोणत्या गुप्त राजाने महेंद्रादित्य ही पदवी घेतली? दुसरा चंद्रगुप्त, समुद्रगुप्त, कुमारगुप्त पहिला, स्कंदगुप्त. याचं योग्य उत्तर आहे कुमारगुप्त पहिला. लातूर चालक दोन हजार एकवीसला हा प्रश्न विचारला गेला आहे. गौतम बुद्ध यांचे जन्मस्थळ कोणते आहे? लुंबिनी, वैशाली, बोधगया, पाटलीपुत्र. याचं योग्य उत्तर आहे लुंबिनी. सोलापूर पोलीस चालक दोन हजार एकवीसला हा प्रश्न विचारला गेला आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय ही शिकवण कोणाची आहे? शंकराचार्य, बुद्ध, महावीर, गुरु गोविंद सिंग. याचं योग्य उत्तर आहे भगवान बुद्ध, कारण यांनी ही शिकवण दिली होती. भंडारा चालक दोन हजार एकवीसला प्रश्न विचारला गेला आहे. दक्षिणेतील विजयनगर राजाची राजधानी कोणती होती? बेंगळुरू, हम्पी, म्हैसूर, विजापूर. याचं योग्य उत्तर आहे Hampi. Akola S R P दोन हजार एकवीसला हा प्रश्न विचारला गेला आहे. खालीलपैकी कोणता ग्रंथ बौद्धांचा धर्मग्रंथ आहे? वेद, आर्यक, त्रिपिटक, अतेरे. याचं योग्य उत्तर आहे त्रिपिटक, कारण बौद्ध धर्माचा पवित्र ग्रंथ हा त्रिपिटक आहे. हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यात फुलली होती? चिनाब, सतलज, सिंधू, गंगा. याचं योग्य उत्तर आहे सिंधू. औरंगाबाद एस आर पी दोन हजार एकवीसला हा प्रश्न विचारला गेला आहे. गौतम बुद्ध आपल्या धार्मिक उपदेशात कोणत्या भाषेचा वापर करत असत? अधभाषा, मागधी, पाली यांपैकी नाही. याचं योग्य उत्तर आहे पाली, कारण भगवान बुद्ध त्यांच्या अनुयायाला कोणतीही जरी शिकवण देत देत असताना पाली भाषेचा उपयोग ते करत होते. रामचरितमानस या अवधी भाषेतील साहित्याची निर्मिती कोणी केली? सूरदास, तुलसीदास, कालिदास, वीरदास. याचं योग्य उत्तर आहे तुलसीदास. नागपूर कारागृह पोलीस भरती दोन हजार एकवीसला प्रश्न विचारला आहे. बहमनी राजाची रा स्थापना कोणी केली? बहमनी राजाची स्थापना कोणी केली? कुतुबुद्दीन, हसन गंगू, महमूद गवाना, आदिलशाह. याचं योग्य उत्तर आहे हसन गंगू. सिंधुदुर्ग पोलीस दोन हजार एकवीसला हा प्रश्न विचारला गेला आहे. बालाराम हे डॅश ग्रंथाचे नाव आहे. संस्कृत, फारसी, हिंदी, मराठी. याचं योग्य उत्तर आहे फारसी, कारण बालाराम हे फारसी फारसी ग्रंथाचे स आहे फारसी ग्रंथाचे नाव आहे. औरंगजेबाची कबर कोठे आहे? नरशिराबाद, बुलढाणपूर, खुलताबाद, आग्रा. याचं योग्य उत्तर आहे खुलताबाद.
बीड चालक दोन हजार एक चोवीसला प्रश्न विचारला आहे. कोणत्या मुघल सम्राटाच्या काळात इंग्लिश ईस्ट इंडिया कंपनीने भारतात पहिला कारखाना स्थापन केला? अकबर, जहांगीर, शहाजहान, औरंगजेब. याचं योग्य उत्तर आहे जहांगीर. भंडारा पोलीस दोन हजार तेवीसला हा प्रश्न विचारला आहे. पानिपतचे पहिले युद्ध कोणामध्ये झाले? बाबर व इब्राहिम लोधी, मराठे व अब्दाली, अकबर व हेमू, अहमद शाह व मराठे. याचं योग्य उत्तर आहे बाबर व इब्राहिम लोधी. तर मित्रांनो, असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी अभ्यास या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बेल घंटीला नक्की दाबा. धन्यवाद.